नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज गार्डनमध्ये जे पालापाचोळा साठलेला तो मी थर्माकॉलमध्ये भरला, कारण थर्माकॉलचे डबे मोठे असल्यामुळे पूर्ण माती भरत नाही मी, तर त्यात 70% मी पानं भरलेली असतात, त्यामुळंच येणाऱ्या दिवसात खत तयार होऊन सुंदर सुंदर फुलं मिळतात. आज बनवली होती मी मसाला मिरची, दही मिरची म्हणतो ना आपण ती, तर त्यासाठी सप्पक मिरची आणली होती आणि मधून चिरून त्याला साबुदाण्याने मी भरणार आहे, कारण जेव्हा आपण तळू ना त्यावेळेस साबुदाणासुद्धा तळला जाईल आणि मोठा मोठा होऊन तो असा कुरकुरीत लागणार आहे ती दही मिरची. तर त्यासाठी मसाला इथं पेपर, ह्या मेथ्या थोड्याशा भाजून त्याच्यात पावडर केली होती, धने पावडर, जिरे पावडर आणि मीठ. आपण जसं आपल्याला मसाले आवडतात तसे मीठसुद्धा ना तुम्ही काळं मीठसुद्धा वापरू शकता. तर तसं मिक्स आधी करून घ्यायचं, साधंसुद्धा करू शकता, पण मी इथं साबुदाण्याचं केलेलं आहे, साधं पण करणार आहे. ते थोडे आणि हे थोडे, फार काही नाही आहे, ते एक 20-25 मिरच्या असतील. थोडंसं दही घालून ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आणि ज्या चिरलेल्या मिरच्या आहेत ना त्यातून तुम्हाला हव्या तर त्या मिरच्यामधल्या बिया काढून ठेवू शकतात, पण मी नाही काढलेल्या. तसाच तो साबुदाणा भरला आणि ह्याला आता मस्त ऊन आहे, उन्हाळा आहे, छान मस्त वाळून जातील. आणि येत्या दिवसात म्हणजे सण वगैरे आली की आपल्याला ह्या मिरच्या तळून पुरणाच्या पोळीबरोबर द्यायच्या. जेव्हा भजी पापड कुरडया करून देतो ना त्यावेळेससुद्धा ह्या मिरच्या तळून दिल्या की खायला फार छान लागतात, म्हणून ह्या थोड्या थोड्या करून ठेवल्या. मग 2-3 प्रकारच्या करते, तर एक ह्या एक 15-20, त्या दुसऱ्या 15-20, त्या आपण केल्याबरोबर मी तुमच्याबरोबर शेअर करीन वाटल्यास, कारण हा करताना मला वेळ होता, म्हटलं तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा. आज ना थोडंसं ऑनलाईनमध्ये मी बिया मागवल्या होत्या, तर त्याच बिया मी बघत होते की काय काय आलेले आहेत. काही फुलाचे आले होते, काही भाज्याच्या. तर भाज्याच्या तर बिया काही इतक्या चांगल्या नसणार आहेत त्या, आणि असंही मी भाज्या काही जास्त वाढवत नाही आहे. तर माझ्या गार्डनमध्ये मला फुलाच्याच बिया पाहिजे होत्या. तर छान छान बागेत फुलं यायला पाहिजे, तर अशी काही काही मधून मधून खरेदी करावी लागते. कधी रोपांची खरेदी करते, कधी बियांची, तर असं चालू असतं. त्यामुळंच बाग मग दिसायला अशी छान कलरफुल दिसते. तर या बिया कधी ऑनलाईन आणवते, तर कधी घरापासून थोडंसं लांब असं एक दुकान आहे, तिथं जाणं शक्य झालं तर मी जाते. आणि अशी छान छान फुलाच्या ज्या बिया आहेत, कधी कधी मैत्रिणी शेजारी एकमेकांना बदलूनसुद्धा आम्ही एकमेकींना देतो, पण काही असे बिया असतात ना ते मिळत नसतात, तर मग मी ते आणते. त्यामुळं माझी बाग अशी कलरफुल राहते. काही काही वेळेस काय होतं की काही बिया आपल्याच हातून अशा नष्ट होऊन जातात, म्हणजे कळतच नाही की त्या बिया आपल्याकडून कशा काय हरवल्या किंवा कशा संपल्या. मग अशा वेळेस तरी ऑनलाईनमधून बिया आणाव्या लागतात. तर त्याच मी आणल्या होत्या. तुम्ही जर माझे रोज व्हिडिओ बघत असाल किंवा आवडत असतील तुम्हाला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे तुम्हाला माझे जे येणारे नवीन व्हिडिओ आहेत, शॉर्ट व्हिडिओ असतील किंवा लाँग असे व्हिडिओ असतील ते तुम्हाला मिळतील. आणि बेल आयकॉनही दाबा की जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहायला मिळेल. आणि आम्हालाही तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल, कमेंट्स करत असाल तर नवीन नवीन व्हिडिओ बनवायला आणखीन उत्साह, आनंद येतो. तर चला अशाच परत नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार. माझ्या व्हिडिओमध्ये ना खास करून गार्डनिंगचा समावेश असतोच, कारण मला स्वतःला खूप छंद आहे गार्डनिंगचा. अगदी वेळातला वेळ काढून मी माझ्या गार्डनसाठी वेळ देत असते. मला आवडतं गार्डनमध्ये टेरेस गार्डन असो किंवा अंगणातलं जे इंडोर प्लॅन्ट्स वाढवलेले आहेत त्यांच्याबरोबर वेळ घालवणं असो, तर मला वेळ कसा जातो कळतच नाही मग. त्यामुळंच मी झाडं इतकी छान वाढवलेली आहेत आणि ते एक एक फूल, एक एक पान जे येतं ना ते बघायला फार आनंद वाटतो. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.